गेल्या वर्षभरापासून विद्यानगरातील समस्यांबाबत सातत्याने वाचा फोडत असून आता हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे गणेशोत्सव होय. शनिवारपासून गणेशोत्सवाच्या सणाला सुरुवात होत आहे. सर्वत्र गणेशोत्सवानिमित्त पै पाहुणे चाकरमानी घरी येत आहेत. मात्र विद्यानगरात अद्यापही चिखलाची समस्या सुटली नाही. सध्या विद्यानगरात चिखलाचं साम्राज्य पसरलंय. खानापूर शहराच्या उपनगरातील विद्यानगरात रस्ते गटारी नसल्यानं चिखलाचे साम्राज्य पसरलंय. याकडे या विभागाच्या नगरसेवकांनी फिरकून पाहिलं नाही. निदान गणपतीच्या सणात तरी चिखलापासून नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी तरी करावे हे सुद्धा मनात विचार आला नाही. या भागातील रहिवासी दरवर्षी घरपट्टी, पाणीपट्टी, दिवापट्टी, कचरापट्टी जवळपास पाच हजार रुपयांपर्यंत टॅक्स नियमित भरतात. मात्र कधी नगरसेवक समस्यांचं कधीच निवारण करत नाहीत. तेव्हा गणेश, आता तरी तुझ्या आगमनात नगरसेवकांना चांगली बुद्धी दे व नागरिकांना चिखलातून मुक्त करण्यासाठी रस्त्यावर सोय करण्यासाठी पर्यायी मार्ग सुचवावा अशी मागणी विद्यानगरातील नागरिकांमधून होत आहे.